मध्यप्रदेशचे 8 वेळा आमदार, 5 वेळा मंत्री असलेले सध्याचे मध्यप्रदेशचे उपमुख्यमंत्री जगदीशजी देवडा यांच्या महायुतीचे उमेदवार सुधीर गाडगीळ यांच्या प्रचारार्थ आले होते. यावेळी त्यांनी भारतीय जनता पक्षाचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष सूरज मामा पवार, जिल्हा कार्यकारिणी सरचिटणीस गीताताई पवार यांच्या घरी सदिच्छा भेट दिली व झोपडपट्टी धारकांसाठी केलेल्या कामासाठी भरभरून कौतुक केले. मध्यप्रदेश उपमुख्यमंत्री जगदीशजी देवडा यांनी झोपडपट्टीवासियांची भेट घेत त्यांचे मनोबल वाढवले, तर झोपडपट्ट्यांचे लवकर काम करून देतो असे आश्वासन दिले. यावेळी माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, अनारकली कुरणे, मनोज गाडे, प्रवीण रणखांबे, अविनाश कांबळे, अनिल जाधव, विशाल जाधव, करण जाधव, नितीन ठोकळे तसेच अनेक कुंची कोरवे, माकडवाले समाज व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.